कुशी पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर ज्या स्वराज्याच स्वप्न पाहिल्या गेलं या आधीची अवस्था हा महाराष्ट्र ही मराठी जनता हाय मोकलून रडत हे अवस्थेत जीवन व्यतीत करत होती सहू बाजूने जुलमी अत्याचार या, या चालू होते आणि हे कसली, तूच जागी झाली शिवाई देवीला नवस गेला। शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवी समोर मागणं मागितलं गेलं एक पुत्र दे या महाराष्ट्राला एक पुत्र दे जो या हिंदू धर्माचं रक्षण करेल महाराष्ट्र धर्म वाढवेल आणि मराठ्यांचा झेंडा अटके पार लावेल पुत्र दे माते एक पुत्र दे स्वराज्याचं देखण स्वप्न ज्या माऊलीच्या कुशीतून निर्माण झालं ती राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई आणि ज्यांच्या मुलानं हे स्वप्न पाहिलं ते छत्रपती शहाजीराजे भोसले या दोघा दाम्पत्यांना एक सुकुमार येणार याची चाहूल लागली होती अखंड रायतेला चाहूल लागली होती होय कोण येतोय महाराष्ट्राचा वाली येतोय ज्या रायतेचा राजा येतोय या यवनांचा काळ या शिवनेरीवरती शर्माला येतोय कोकण कलामंच मुंबई दिनेश्वर दादा आम्ही सादर करतोय स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजीराजे महाराज यांना मान वंदना देणार आमच्या या कला कलामंचातील पुढील पुष्प वरी वरी, शिवा जन्मला Yeah! 啊。 you <laughs>